तर आज आहे माघी यात्रा पंढरपूर. ही केवळ यात्रा नाही, ही आहे भक्तीची कसोटी, श्रद्धेचा महासागर आणि विठ्ठलाच्या चरणी समर्पण. तर बघूया माघी यात्राचे महत्त्व. माघ महिन्यातील शुक्ल एकादशीला पंढरपूर येथे भरणारी वारी म्हणजे माघी वारी. या दिवशी भगवान श्री vitthal rukmini च्या दर्शनासाठी लाखो वारकरी चालत येतात. असे मानले जाते की माघी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाचे दर्शन घेतल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. वारीची सुरुवात, पायी चालणारी भक्ती. तर डोक्यावर तुळशीची माळ, हातात टाळ, ओठावर नामस्मरण आणि मनात फक्त एकच ध्यास, पंढरीनाथ. राम कृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल या गजरात वारकरी पायी पंढरपूरकडे निघतात. संत परंपरा आणि वारी. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ या संतांनी दाखवलेला भक्तीचा मार्ग म्हणजेच वारी. वारी शिकवते समता, नम्रता, प्रेम आणि ईश्वराशी थेट नातं. पंढरपूर दर्शन विठ्ठलाच्या चरणी. पंढरपुरात पोहोचताच चंद्रभागा नदी येते. त्या नदीत पवित्र स्नान करावे लागते आणि मग विठ्ठलाचे दर्शन घ्यावे लागते. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. क्षणभरासाठी का होईना, पण सारे दुःख विसरून जातात. वारीचा संदेश. माघी वारी आपल्याला शिकवते अहंकार सोडायला, साधेपणा जगायला आणि देवाला मनापासून मानायला. ही यात्रा म्हणजे आत्मशुद्धीचा मार्ग आहे. जिथे भक्ती आहे तिथे विठ्ठल आहे आणि जिथे विठ्ठल आहे तिथेच खरी पंढरी आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानोबा तुकाराम. जर ही माघी वारी तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल नामाचा गजर करा.